नमस्कार, आपण पाहतात Rayat Sanwad news channel. M K foundation Solapur व सागर सिमेंट तर्फे वागदरी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत वह्यांचे वाटप. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलामुलींची शाळा वागदरी येथे सोलापूर जिल्ह्यातील शिक्षणप्रेमी आदर्श व्यक्तिमत्व एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व सागर सिमेंट यांच्याकडून शाळेस दिलेले वही वागदरी येथील एस टी महामंडळमध्ये वाहक म्हणून कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते मारुती शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी तंटामुक्त अध्यक्ष राजकुमार यादव होते. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्त्री शिक्षणाची ज्योत पेटविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मारुती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत कोगनुरे यांनी गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप करत आहेत, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानले. तसेच आपल्या या शाळा शाळेला गावातील ग्रामपंचायत, पालकवर्ग व ग्रामस्थांनी मनापासून सहकार्य भूमिका घेतली पाहिजे व पालक, विद्यार्थी, शिक्षक यांचे नाते दृढ झाले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. या वह्या आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप करण्यामध्ये महत्त्वाचा उठ वाटा उचलणारे आपल्या गावचे सामाजिक कार्यकर्ते शिवशरणाप्पा सुरवसे यांचे देखील मारुती शिंदे यांनी मनपूर्वक आभार मानले. शाळेबद्दल शिवशरणाप्पा सुरवसे यांना असलेल्या आपुलकीचे त्यांनी मनापासून कौतुक केले. सामाजिक कार्याची आवड असलेल्या या व्यक्तिमत्वाची संख्या गावामध्ये वाढली पाहिजे असे अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. या प्रसंगी इस्माईल तांबोळी, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गजानन सुरवसे, उपाध्यक्षा लक्ष्मी दुर्गे, मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे, शिक्षिका अर्चना गिरी बागवान, सहशिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य व पालक विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवशरणाप्पा सुरवसे यांनी केले, तर आभार श्रीमती फड यांनी मानले.